पेटली सकळ कांती रोमावळी, नावरे होळी दहन झाले.
नमस्कार मित्रांनो, सह्याद्री देवराई येथील काल या ठिकाणी जवळपास एक 4-5 गुंठे क्षेत्रावरती आग लागलेली होती किंवा लावली असं म्हणा. तर त्याच्यामध्ये ज्या झाडं जळाली त्यांची अवस्था ही अशी झालेली आहे. एकतर नैसर्गिक जंगलं निर्माण होणं आता संपलेलं आहे किंवा ते आता निर्माण होऊ शकत नाहीत, कारण हजारो वर्षापासून जी नैसर्गिक जंगलं तयार झालेली होती ती जंगलं मागच्या काही हजार वर्षामध्ये आपण संपविली, नेस्तनाबूत केली. परंतु ज्यावेळेस आता पर्यावरणाची गरज आपल्याला भासू लागली त्यावेळेस आपण मानवनिर्मित जंगलं तयार करू लागलो. ही मानवनिर्मित जंगलं आपण किती जरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी त्याची सरस किंवा त्याची बरोबरी ही नैसर्गिक जंगलांच्या बरोबरीनं होऊ शकत नाही. कारण नैसर्गिक जंगलामध्ये जी जैवविविधता आणि जी जीवसंरचना नैसर्गिकपणे तयार होते ती संरचना मानवनिर्मित जंगलामध्ये तयार होण्यासाठी किती जरी कालावधी गेला तरी त्या पद्धतीनं तयार होऊ शकत नाही. काही ठराविक जीव त्या ठिकाणी वास्तव्याला नक्की येऊ शकतात, परंतु ती परिपूर्ण साखळी त्या ठिकाणी कधीच निर्माण होत नाही.
काय वाटलं असेल झाडांना? जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा.
आणि म्हणून जसं आपला एखादा ॲक्सिडेंट झाला, हातपाय मोडला, तर आपण त्याला दुरुस्त करू शकतो, त्याला ऑपरेशन करून पूर्ववत करू शकतो. परंतु जन्मजात जे आपले हातपाय असतात ते हातपाय नंतर आपण किती जरी ऑपरेशन केले, किती जरी जोडाजोडी केली तरी ती मजबूती त्यांना येऊ शकत नाही. अगदी त्या पद्धतीनंच निसर्ग हा निसर्गच आहे आणि निसर्गाची निर्मिती ही खरोखर म्हणजे जे म्हणतो ना आपण देवांनी निर्माण केलेलं आणि मानवांनी निर्माण केलेलं, म्हणजे जे निसर्गनिर्मित आहे, देवनिर्मित आहे, त्याची तुलना मानव करू शकत नाही. आणि आपण आज त्याच वाटेवरती आहोत. म्हणजे जे निसर्गानं निर्माण केलं आहे, जे देवानं निर्माण केलं आहे ते संपवत आहोत. आणि जेव्हा आपल्याला गरज भासते तेव्हा आपण स्वतः निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे माणूस हा देव होऊ शकत नाही, परंतु देवानं जे केलं आहे ते त्या देवराया आपण संपविण्याचं काम निश्चित करीत आहोत. थोडक्यात ही आपली अज्ञानाची भूमिका म्हणा किंवा मूर्खपणा म्हणा, आपण किती जरी स्वतःला शहाणे समजत असलो तरी आपल्यामध्ये एवढं शहाणपण आलेलं नाही की ज्याच्यावरती आपण मात करू शकू. आणि म्हणूनच अशा वेडेपणामध्ये आपण स्वतःला संपवून घेत आहोत, हे मात्र नक्की. आणि त्यामुळं आज जी पर्यावरणाची निकड आहे, झाडांची निकड आहे, वृक्षांची जी आपल्याला आवश्यकता आहे आणि हे जागतिक तापमान रोखण्यासाठी वेगवेगळे आजार, प्रदूषण या अनेक गंभीर समस्यावरती मात करण्यासाठी आपल्याला निसर्ग जपल्याशिवाय, निसर्गासाठी जंगल निर्मिती केल्याशिवाय, जल, जंगल, जमीन याचं संवर्धन केल्याशिवाय पर्याय नाही. परंतु आपल्यातलेच काही राक्षसी वृत्तीची माणसं असतात जे मागची पुढची कुठलीही तमा बाळगत नाहीत आणि त्याचे दुष्परिणाम सर्व मानवजातीला भोगावे लागतात. तशा मानसिकतेमधूनच आज जर पाहत असाल तुम्ही तर ही देवराईतली एवढी मोठी मोठी झालेली झाडं जळून खाक झालेली आहेत. एका माणसाच्या चुकीमुळं या झाडांना ती सजा भोगावी लागली. या ठिकाणी जी काही जीवसृष्टी, संरचना निर्माण झाली होती ती न संपून गेली. आणि त्याचबरोबर ज्या हजारो हातांनी, शेकडो माणसांनी ही देवराई मागच्या 10 वर्षात उभा करण्यासाठी, जगविण्यासाठी जे प्रयत्न केले, कष्ट केले, श्रम केले, पैसा खर्चला, वेळ दिला, तो सगळा पाण्यात गेला, त्याची राखारांगोळी झाली ती केवळ एका माणसाच्या चुकीमुळं. म्हणजे थोडक्यात आपण लाखो माणसांच्या भवितव्यासाठी, करोडो माणसांच्या भवितव्यासाठी, जीवांसाठी किती जरी प्रयत्न करीत असलो आणि त्यामध्ये जर एक विकृती पुढे आली आणि एक विकृती जर जन्माला आली तर त्या सगळ्या याच्यावरती पाणी पडतं. अगदी तीच परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि असे जंगल जळण्याचे प्रकार, जाळण्याचे प्रकार फक्त इथंच होतात असं नाही, तर अनेक ठिकाणी ते होतात. त्याचं कारण असं आहे, कारण आपण एक सजीव सृष्टी उभा करतो, एक सुंदर संकल्पना जंगलांच्या माध्यमातून, वृक्षांच्या माध्यमातून साकारत असतो. त्याचा आनंद सगळ्यांना मिळावा, त्याचा फायदा सगळ्यांसाठी व्हावा ह्या मानसिकतेतून करतो. परंतु विकृत माणसं जी असतात ती माणसं अशा ठिकाणी मद्याच्या पार्ट्या करण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी येतात आणि कदाचित त्या ठिकाणी त्यांनी एखादी सिगरेट ओढली असेल, किंवा दुसरं काही केलं असेल, तर तेवढ्या त्यांच्या क्षणिक सुखामध्ये सगळ्या स्वप्नांची राखरांगोळी निश्चित होते, असंही होऊ शकतं. तर असो मित्रांनो, असं जरी घडत असलं तरी आपण सकारात्मकतेनं या सगळ्या प्रश्नावरती, समस्यावरती मात करून आपल्याला काम करतच राहावं लागणार आहे आणि काहीतरी चांगलं उद्या होईल, या लोकांमध्ये बदल होईल, ह्यांची मानसिकता बदलेल, हा सकारात्मक उद्देश घेऊन आपण निराश न होता झाडं संवर्धित करण्याचं, त्यांचं रक्षण करण्याचं, जीवसृष्टीला अबाधित ठेवण्याचं आपण काम करत राहू, हाच या निमित्ताने संकल्प करूयात. धन्यवाद.
जगद्गुरू संत Tukaram Maharaj यांनी जळाल्यानंतर असं काय दुःख होतं, त्यांच्या विरोधकांनी, दुश्मनांनी त्यांच्या अंगावर उकळतं पाणी ओतलं होतं आणि त्याचा काय त्रास झाला त्यांचं वर्णन, त्या झाडांना सुद्धा तशाच भावना झाल्या असतील. मला तो Abhang म्हणावासा वाटतो की काय वाटलं असेल झाडांना. जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा, पेटली सकळ कांती रोमावळी, पेटली सकळ कांती रोमावळी, नावरेळे होळी दहन झाले.